हाय मैत्रिणींनो, कशा आहात? स्वागत आहे तुमचं Varsha's worldमध्ये. तर आज मी शेतातून खूप सारी टोमॅटो आणलेली, आता संपत आलेत, त्यामुळं पडभाव पण आहे. तर मी खूप सारी आणलेली, त्याच्यातून 2 किलो मी मोजून घेतलेत, कारण मला आत्ता घरातलं केचप संपलेलं, मला ते करायचंच होतं. आणि आत्ता सध्या पडभाव आहे, तुम्हीसुद्धा खूप सारी आणून 3-4 महिन्यासाठी जेवढं लागतंय तेवढं बनवून ठेवा. तर त्यासाठी मी देठाचा भाग काढून घेतलाय आणि रफली कट करायचे. ते एका टोमॅटोचे 2-3 तुकडे, 4 तुकडे केले तरी काहीच हरकत नाही. आता मी ही सर्व टोमॅटो कट करून घेणार आहे. खराब फक्त बघायची. आता माझी कट करून झालेली आहेत. ही बघा, तुम्ही बघू शकताय, रफली कट केलेत आणि मी कुकरला लावणार आहे. त्याच्यात एक छोटासा कांदा, 4-5 लसूण पाकळ्या, 2-3 बिटाचे तुकडे, थोडा दालचिनीचा तुकडा, 8-10 मिऱ्या आणि 4 बेडग्या मिरच्या टाकलेत आणि अर्धाच कप पाणी घातलेलं आहे, कारण टोमॅटोला पाणी असतं ऑलरेडी, पण तरीसुद्धा मी थोडंसं घातलं आहे, जास्त घालायचं नाही, कारण आपण हे जे जिन्नस टाकलेले आहेत ते पाण्याबरोबर काढून टाकावे लागतात. आणि 2 शिट्ट्या करून घ्यायच्या, फक्त 2. आता कुकर बऱ्यापैकी थंड झालेला आहे. टोमॅटो आणि बाकीचे जिन्नस सर्व शिजून निघाले. आता मी एका बाउलमध्ये काढणार आहे, म्हणजे मला ते मिक्सरला लावायला सोपं पडेल आणि थोडंसं अजून थंड पण होईल. थोडंसं गरमच आहे. आणि अशी गाळणी घ्यायची आहे गाळण्यासाठी, म्हणजे साली आपण बाजूला काढलेल्या नाही आहेत, त्या वरती बरोबर निघतात. थोडंसं गरमच आहे. सर्व झाकण निघून सर्व अंगावर आलं. <laughs> मी थोडंसंच लावायला पाहिजे होतं भांड्यात. अशा पद्धतीने सर्व हे बारीक करून घ्यायचे. घर बसल्या आणि घरातल्या साहित्यातून हे सर्व मी रेसिपी टाकलेल्या असतात. त्याला बाहेर मार्केटमध्ये जावा आणि ते नाही ते आणा, त्यासाठी रेसिपी करायची राहते, असं कुठलंही माझ्या रेसिपीत होत नाही. त्यामुळे मीही घरातली घरात सर्व बनवत असते. आता हे केचप बघा, आपण बाजारात घ्यायला गेलो तर किती महागडं असतं आणि घरी किती स्वस्तात बनतंय. आता हे सर्व माझं बारीक करून गाळून झालेलं आहे, ती मी एका पॅनमध्ये काढणार आहे आणि काढून ते लगेच गॅसवर चढवायचे.
आणि 2 किलो टोमॅटोला मोठा 1 कप साखर घालायची. मी छोट्या अर्ध्या कपाने 2 अर्धे कप टाकलेत. आणि चवीपुरतं मीठ मी काळं मीठ टाकलेलं आहे. तुम्ही दररोजचं आपल्या जेवणातलं टाकलं तरी चालतंय. आणि हे असं शिजू देण्यासाठी ठेवायचं, कारण ह्याच्यात सामान आपण जिन्नस ज्या टाकलेल्या आहेत त्या आधीच टाकलेत. आणि व्हिनेगर टाकायचे 4 चमचे, कारण याने काय होतं ते 3-4 महिने टिकतं आणि त्याला एक वेगळी चकाकी येते, ग्लेज येते केचपला आपल्या. तर हे बऱ्यापैकी आटलेलं आहे. आता आपण टेस्ट करून बघूयात ते परमनंटली केचप झालेलं आहे का ते. मी एका ताटात थोडंसं घेणार आहे आणि हे उभं करून घ्यायचं आहे ताट. जर का ह्याने जागा सोडली तर अजून आपलं शिजवायचं बाकी आहे, नाही सोडली तर हे परफेक्ट प्रमाणात शिजलेलं आहे असं आपण समजून घ्यायचं. आणि हे बघा झालेलं आहे तयार करून. आता 2 किलो टोमॅटो घेतली तेव्हा त्याचं मला हे 600 ग्राम केचप झालेलं आहे. अर्धा किलो आणि 100 ग्रॅमवरती जास्त झालेलं आहे. ते मी मोजलेलं पण दाखवणार आहे तुम्हाला. बघू शकता ह्याला कुठलाही कलर टाकलेला नाही आहे, तरीसुद्धा एकदम छान असं रेडिश झालेलं आहे.
तर भेटूया अशा साध्या सोप्या नवीन व्हिडिओ, तोपर्यंत धन्यवाद.